हाय एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं आपल्या pallavi classy kitchenमध्ये. तर आज आपण नेहमीप्रमाणे दोन केक बनवले आहेत. एक आहे चॉकलेट केक, एक आहे पायनॅपल केक. ठीक आहे, तर डेली चॉकलेट केक हा असतोच आणि डेली पायनॅपल केक हा असतोच. फक्त कधी बटरस्कॉचसोबत एखादा व्हिडिओ मी अपलोड करते, कधी चॉकलेट केकसोबत दुसरा असतो. ठीक आहे, तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नेहमीप्रमाणे आपण शुगर सिरपनं सोक करायचं आहे. थोडंसं शुगर सिरपमध्ये पायनॅपलचा जो न्यूट्रल जेल असतो ना तो थोडासा मिक्स झाला आहे, त्याच्यामुळे त्याचा कलर थोडासा येलो कलर आला आहे. ठीक आहे, नेहमीप्रमाणे आपण चॉकलेटच्या स्पॉन्जमध्ये चॉकलेट गनाश मिक्स करणार आहे, कारण खूप छान टेस्ट येतो, एकच नंबर. जर तुम्ही एकदा केक हा असा ट्राय केलात ना तर तुमच्या ह्या ह्या केकमुळे अजून तीन चार ऑर्डर तुम्हाला येण्याची शंभर टक्के गॅरंटी आहे. तर नाही तर ह्या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. जे तुम्ही जर तुम्ही क्रीमच्या वरती काय काय लोकं काय करतात, क्रीमच्या वरती गनाश लावतात, तर क्रीमच्या वरती गनाश लावण्याने काय होतं तर क्रीमच कडक होते, त्याच्यामुळे तो एवढा इफेक्ट नाही देत. तर जर तुम्ही स्पॉन्जमध्ये जर गनाश वापरलं ना तर पूर्ण त्या केकला चॉकलेटचा फ्लेवर येऊन जातो, म्हणजे एकदम ट्रफलचा केक असतो ना तसा टेस्ट येतो त्याचा. तर या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. जर तुम्हाला चार ऑर्डर अजून आल्या नाहीत तर सांगा, ठीक आहे, पण ह्या पद्धतीने नक्की ट्राय करा. जर स्पॉन्जमध्येच तुम्ही गनाश ॲड केलं ना तर एकच नंबर, तुम्हाला नक्की चार ऑर्डर एक्स्ट्रा येणार, म्हणजेच तुमच्या ऑर्डर इन्क्रीज होण्याची इथं शंभर टक्के गॅरंटी आहे तुमच्या ऑर्डरचे. ठीक आहे, ऑर्डरसाठी तर नक्की ट्राय करून पहा आणि लाईक करत राहा, शेअरिंग करत राहा. ठीक आहे, आणि शुगर सिरपने सोक करायचे तिन्हीच्या तिन्ही लेयर. ठीक आहे, आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजवर तुम्ही जर नवीन असाल तर व्हिडिओ फर्स्ट टाईम पाहत असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. ठीक आहे, तर हा आपला आहे चॉकलेट केक हाफ के जीचा. बट हाफ के जीचा काय होतं, जर आपण अशा पद्धतीने जर गनाश वापरलं ना तर वेट त्याचं एक्स्ट्रा होतं, म्हणजे शंभर दोनशे ग्रॅम तर आरामात जातं. शंभर ग्रॅम तर गनाश आपण यूज होतोच एक्स्ट्रा, तर त्यात काय फॉल्टच नाही आहे. ठीक आहे, तर अगोदर वरच्या लेअरला क्रीम लावून घ्यायची आणि नंतर त्यातली जी एक्स्ट्रा राहिलेली क्रीम आहे ना ते खाली सरकवून घ्यायची. ठीक आहे, तर इझिली होऊन जातं. आणि नंतर मग साईडने क्रमकोट करून घ्यायचं.
ठीक आहे, तर थोडं थोडं क्रमकोट करत जायचं. मी डायरेक्ट आयसिंग करणार आहे, कारण केक मला द्यायचा होता संध्याकाळी, तरी पण ठीक आहे. तर हा केक मला द्यायचा होता लेट नाईट, म्हणजेच लेट नाईट पण नाही, नऊ वाजता संध्याकाळी. ठीक आहे, तर क्रमकोट करून प्रॉपर म्हणजे सेट जर झाला केक तीन चार तास फ्रीजमध्ये ठेवून तर खूप छान टेस्ट येतो आणि सेट होतो केक. म्हणजे त्याचे प्रत्येक पीस कटिंग करून प्रॉपर जेवढे छोटे छोटे पीस करता येतील ना. आता हॅपी बर्थडेचा केक आहे, मुलांचा केक आहे, बर्थडेचा असतो ना, मग त्यांचे फ्रेंड्स असतात, मग त्याच्यामध्ये कटिंग करून ते त्यांना ते देता तर आलं पाहिजे ना. त्याच्यासाठी चार पाच तास केक अगोदरच ठेवला असेल बनवून तर बेस्ट आहे. सेट होतो ना प्रॉपर, म्हणजे एवढा वेळ लागत नाही सेट व्हायला, एक एक तास बस झाला सेट होण्यासाठी. ठीक आहे, आणि कॉमने आपल्याला स्क्रॅ कॉम करून घ्यायचे. प्लेन पण ठेवू शकतो, जे कस्टमाइज केक असतात ना ते प्लेनच असतात, पण जे बेकरी स्टाईल असतात ना तर त्यांना जरा लुक असं वेगळा येतो, कारण त्यांना डिस्प्लेला लावायचे असतात, त्याच्यामुळे खूप छान लुक येतो हा पण. आणि प्लेन पण छान वाटतं, बट डिझाईन लोकांना आजकाल जास्त डेकोरेटिंग पाहिजे. ठीक आहे, जर तुम्ही आपल्या पेजवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा. ठीक आहे, आणि हे आहे चॉकलेट गनाश. हा जरा गनाश थंड आहे, बट तुम्ही जर थोडंसं नॉर्मल गरम गनाश यूज केलं ना तर केकला फिनिशिंग प्रॉपर येते आणि मग एवढं असं नाईफने इकडे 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 सरकवायची गरज नाही, तो ऑटोमॅटिक पूर्ण केकवरती कवर होऊन जातो त्याच्यासाठीच. ओके, आणि एक्स्ट्राचे जे गनाश आहे, कारण आपला खालचा कार्डबोर्ड आहे ना तो पण क्लीन पाहिजे, त्याच्यासाठी एक्स्ट्राचं जे खाली क्रीम गनाश आलेलं असतं ते सर्व नाईफने क्लीन करून नंतर ओला कपडा घ्यायचा थोडासा कॉटनचा आणि त्याने क्लीन करून घ्यायचं. इथं मी थोडीशी येलो कलर घेतली आहे क्रीम आणि त्याच्यामध्ये आहे न्यूट्रल जेल, त्याच्यामुळे थोडंसं याला शाईन येते. ठीक आहे, आणि मी स्टिकने अशी नॉर्मल डिझाईन बनवलेली आहे, तुम्हाला पाहिजे तशी हवी तशी वेगळी डिझाईन पण करू शकता. आपल्या यूट्यूब पेजवरती खूप सारे डिझाईन मी शेअर केलेले आहेत, पाहू शकता, व्हिजिट करू शकता आपल्या यूट्यूब पेजला. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
अशा प्रकारे आपला हा केक चॉकलेटचा इथे झाला आहे रेडी. आणि ही क्रीम चॉकलेटचीच आहे, म्हणजे व्हिप क्रीममध्ये चॉकलेट गनाश मिक्स केलेलं आहे, जे आपण आतमध्ये यूज केले तेच. ठीक आहे. आणि ह्या आहेत चॉकलेट गार्निशिंग. तर ह्याचा पण खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये बनवलेले आहेत चॉकलेट गार्निशिंग, तर नक्की पाहू शकता. अशा प्रकारे आपला हा केक झाला आहे तर रेडी. अशा प्रकारे हा केक चॉकलेटचा झाला आहे रेडी. आणि हा आपला आहे पायनॅपलचा केक. आणि हे दोन्ही केक आहेत एकाच कस्टमरचे. ठीक आहे. तर हे म्हणजे कसं सर्वांनाच ह्या गोष्टीचा अनुभव येतो की जसे जसे कस्टमर आपण ऑर्डर घेत जातो, कस्टमर येत जातात, मग सर्वांचाच काही ना काही प्रॉब्लेम असतो. पण प्रॉब्लेम कोणाला नसतात, सर्वांनाच असतात ना. ठीक आहे. आणि सेम प्रोसेस आहे, शुगर सिरपने सोक करायचे. मी क्रीममध्येच क्रश मिक्स करते. जर तुम्ही क्रीमचा एक लेअर लावून नंतर क्रशचा एक लेअर लावला तरी चालतं. तर तुम्ही क्रीमचा एक लेअर लावू शकता आणि एक क्रशचा एक लेअर लावू शकता, पण मी असंच मिक्स करते. आणि शुगर सिरपमध्ये थोडंसं क्रश मिक्स केला तरी चालेल, किंवा त्याच्यामध्ये थोडंसं एसेन्स असला तर एक दोन एक दोन थेंब टाकायचे फक्त, बाकी काही जास्त नाही टाकायचं, कारण एसेन्समध्ये जास्त फ्लेवर असतो आणि क्रशमध्ये कसं असतं एक एक टेबलस्पून तर हाफ के जीला लागतो, थोडा जास्तच, जसा तुमचा स्पून असेल तसा. ठीक आहे. आणि जर तुम्ही केकचा स्पॉन्ज रेडी करताना जर टाकलं तरी चालते, काय हरकत नाही. इमल्शन टाकलं तरी चालते, नाहीतर एसेन्स यूज केला तरी चालेल, कारण कलर आहे पण फ्लेवर त्याच्यामध्ये येण्यासाठी यूज करावा लागतो. ठीक आहे. तर थोडी थोडीशी क्रीम घेऊन आपल्याला केकला क्रमकोट करायचं आहे. ओके, थोडी थोडी क्रीम घेऊन क्रमकोट करायचं आहे. आणि चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पहिलं सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलला सिलेक्ट करा. अजून काय असतं, आणि व्हिडिओ पूर्ण पहा. ठीक आहे का, व्हिडिओ पूर्ण पहा. बेल आयकॉनला प्रेस करण्याचा काय असतं, तर त्याने काय होतं की मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की त्याचा नोटिफिकेशन तुम्हाला फर्स्ट टाईम म्हणजे पहिल्यांदा येतं. ठीक आहे. आणि जर तुम्ही बेल आयकॉन प्रेस नाही केलं तर नोटिफिकेशन येतं पण ऐक आपल्याला कळत नाही. ठीक आहे, म्हणजे की आपल्याला हा केकचा व्हिडिओ अपलोड केला आहे त्याच्यासाठीच हा मेसेज आला आहे का. ओके, तर थोडी थोडीशी क्रीम घेऊन क्रमकोट करायचं. जर तुम्ही नवीन केक स्टार्ट करत असेल बनवायला तर पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरायची आणि टर्न टेबल फिरवायचा आणि रा पायपिंग बॅग पण त्याच्यासोबत फिरवत फिरवत जायचं, म्हणजे त्यात क्रीम भरायची आणि मग फिरवायची. ठीक आहे, आणि थोडंसं पुढे कट करायचं, नोझलच्या शेपमध्ये एक राऊंड असा कट करायचा कैचीने आणि मग क्रीम लावत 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 जायचं. आणि नंतर असं हा जो स्पॅच्युला आहे ना त्याने थोडीशी थोडीशी क्रीम त्याच्यामध्ये मिक्स करत जायचं. आणि डायरेक्ट जरी तुम्ही केलं तर तो एक स्टीलचा एक भेटतो, प्लास्टिकचा पण भेटतो स्क्रॅपर. ओके, तर त्याने स्क्रॅप करत जायचं. मग काय होतं, एक्स्ट्रा जी क्रीम आहे ना ती त्याच्यासोबत निघून जाते, किंवा हा कॉम्ब आहे याने पण केलं तरी चालेल, पण थोडासा फिनिशिंगला इफेक्ट येतो, प्रॉपर नाही बनत. तर अशा प्रकारे पाहू शकता, बनवू शकता. ठीक आहे, कारण केक बनवणं एवढं खूपच सोपं आहे आणि इझी आहे, बट त्याच्या काही ट्रिक असतात त्या आपल्या लक्षात आल्या पाहिजेत. ओके, ठीक आहे, तर मी उद्याच्या व्हिडिओमध्ये अपलोड करणार आहे व्हॉट्सअपवरून आपल्या ऑर्डर कशा वाढवायच्या, त्याच्यासाठी उद्याचा व्हिडिओ पण नक्की पहा आणि आजचा पण पहा. आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. आणि ठीक आहे, आणि शेअरिंग पण करा काहीतरी. जर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, रिलेटिव्समध्ये कोण केक बनवत असेल किंवा कोण असेल, कारण आता दहावी बारावीची एक्झाम होत आहे, तर मग मुलांना मुलींना एक चान्स असतो शिकण्याचा, कारण दोन तीन महिने सुट्टी असते. मग ते दोन तीन महिन्याच्या सुट्टीमध्ये कुठे M S C I T class करायचा, कुठे म्हणजे क्लासेस काही ना काही शिकत जायचं. ओके, तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि आयडियाजसाठी लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे हा पण केक आपला इथे झाला आहे रेडी. आणि इथं मी थोडंसं मी दोन्ही केकला सेमच डिझाईन केली आहे, बट ती आहे क्रीम आणि हा आहे नटेला. नटेलाचा जो गनाश असतो ना तो चॉकलेटचाच असतो. ठीक आहे, खूप छान टेस्ट लागते. जो वॅफलवरती चॉकलेट वापरतात ना तो वाला चॉकलेट येतो, वॅफल वॅफल वॅफल्स. ओके, तर स्टिकने अशी सिम्पलशी डिझाईन करायची, पण ना ही ह्या दोन तीन महिन्यामध्ये एवढी ट्रेंडिंगमध्ये गेली ना डिझाईन माझी की कोणत्याही केकवरती सूट होते, बट कलर कॉम्बिनेशन व्यवस्थित पाहिजे. आणि खाली पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरून खाली बॉर्डर बनवून घ्यायची. ठीक आहे, प्रॉपर फिनिशिंग आणि लुक व्यवस्थित देण्यासाठी थोडासा प्रॅक्टिस करावं लागतं. जर तुम्ही नवीन केक शिकत असाल तर जे ऑलमोस्ट शिकून घेतलेलं आहे त्यांनी त्यांच्यासाठी फक्त डिझाईन आणि डेकोरेशन महत्त्वाचं असतं. ठीक आहे. आणि नवीन एखादा फ्लेवर कुठला ॲड केला तर. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हर हर महादेव.